मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना झालेली क्रूर मारहाण, आरोपीने केलेल्या क्रूर मारहाणीचे फोटो समाज माध्यमावर येताच बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. सकल मराठा समाज रस्त्यावर उतरला असून आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. याचाच एक भाग म्हणून अंबाजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून प्रचंड घोषणा देत आहेत. बीड जिल्हा बंदची आज हाक देण्यात आली आहे.
आरोपीला फाशीची शिक्षा. धनंजय मुंडेचा राजीनामा. धनंजय मुंडेचा राजीनामा. धनंजय मुंडेला 302 मध्ये अटक केलीच पाहिजे. जय जिजाऊ. जय जिजाऊ. संतोष अण्णा देशमुख कुटुंबाला न्याय, देशमुख कुटुंबाला न्याय. आरोपीला तात्काळ फाशी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. देशमुख कुटुंबाला न्याय, देशमुख कुटुंबाला न्याय. धनंजय मुंडेचा राजीनामा, धनंजयचा राजीनामा. जय जिजाऊ, जय जिजाऊ. धन्याचा राजीनामा, धन्याचा राजीनामा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आरोपीला फाशीची शिक्षा, आरोपीला फाशीची शिक्षा, आरोपीला फाशीची शिक्षा. धनंजय मुंडेला 302 मध्ये अमर रहे, अमर रहे,
बाईट घ्या ना, बाईट.
अमर रहे संतोष अण्णा अमर रहे.
पुन्हा बोललं
नाही, नाही, पुन्हा बोलू, पुन्हा बोलू, शेवटीला बोलू, चौकात बोलू.
बाईट घ्या सगळे.
अमर रहे, संतोष अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
पाटील.
नाही.
मोंढ्यात पुन्हा सामान काढलेलं असतं, पुन्हा त्याला वेळ लागते, त्याच्या आधीच बंद करायला.
अंबाजोगाई शहरामध्ये या ठिकाणी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना
रात्रीच समाज माध्यमावर आज बीड जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आले असल्यामुळे अंबेजोगाई शहरातील बहुतांशी व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्त बंद ठेवण्यात आले आहेत, आपले दुकाने बंद ठेवले आहेत.
कडक शिक्षा झाली पाहिजे, नव्हे तर त्यांना फाशी झाली पाहिजे अशी मागणी आंदोलनकर्त्यांची आहे. त्यासाठी अंबाजोगाई बंद आणि या ठिकाणी ज्या आहे
त्यामुळे स्वयंस्फूर्त बंद असल्यामुळे या बंदमध्ये सर्वांनी सहभागी झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे.
सकल मराठा समाज आणि तमाम मानव जातीच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. अंबाजोगाई बंदचं आयोजन या ठिकाणी केलं जात आहे. एक रॅली या ठिकाणी काढली जात आहे. संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचे काल फोटो बाहेर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट आहे, कारण इतक्या निर्दयीपणे, अमानुषपणे संतोष अण्णा देशमुख यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि या हत्येचं कोणीही समर्थन केलेलं नाही. एवढ्या निर्दयीपणे त्या ठिकाणी त्यांचा खून करण्यात आलेला आहे आणि याची एक रिॲक्शन, याची एक प्रतिक्रिया अंबाजोगाई शहरामध्ये उमटू लागलेली आहे. अंबाजोगाई शहर बंदचं आयोजन या ठिकाणी केलं जात आहे. आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे किंवा आमच्या ताब्यात द्या अशी एक मागणी या ठिकाणी आंदोलनकर्त्याच्या वतीनं सुरू करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ही निषेध रॅली या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. अंबाजोगाई बंदचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.